हे कसं पाहता, बाबा सिद्दीकी यांनी त्यांच्या सदस्याचा राजीनामा दिलेला आहे, कुठेतरी काँग्रेसला धक्का मानला जातो आणि भविष्यात देखील अजून धक्के बसतील असं आता सत्ताधारी पक्ष भाजप म्हणतात.
म्हणजे मिलिंद देवरानंतर दुसरा धक्का.
असं आहे की बाबा सिद्दीकी हे नक्कीच काँग्रेस पक्षाचे सदस्य होते, काँग्रेस कुटुंबाचे सदस्य होते, परंतु ज्या तऱ्हेने आता त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि जे तुम्ही सांगताय की काँग्रेसला धक्के पोहोचणार, काँग्रेसचं काय, बाबा काँग्रेस एक विचारधारा आहे आणि ही विचारधारा सर्वांना बरोबर घेऊन जाणारी विचारधारा आहे, देशाची संविधानिक विचार असलेली विचारधारा आहे, लोकशाही मानणारी विचारधारा आहे. त्यामुळे आता जे चाललेले आहेत ते का चालले ते सगळ्यांना माहिती आहे. जाण्यामागचं कारण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर सरकारी यंत्रणांचा असणारा दबाव, मग ईडी असेल, सीबीआय असेल किंवा IT असेल, याचा मोठ्या प्रमाणात वापर, सरकारी तिजोरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधीचं होणारं वाटप, याच्यावर सुद्धा मधल्या काळात खूप स्टोरी आल्या. आणि दुर्भाग्यपूर्ण आहे असं मी सांगायला पाहिजे की आता Maharashtra, ज्या Maharashtra ला वेगळी अशी परंपरा राजकीय राहिलेली आहे, Maharashtra मध्ये आपण जेव्हा छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra म्हणतो, त्या Maharashtra मध्ये आता दुर्दैवाने वैचारिक बांधिलकी राहिलेली नाहीये, पक्षनिष्ठा राहिलेली नाहीये, त्या ठिकाणची आयडिओलॉजी राहिलेली नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आम्ही सांगायचो की राजकारणाची सगळ्यात मोठी गोष्ट असते म्हणजे त्याची दिलेले शब्द, या सगळ्यावर जर आपण बघितलं आता तर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आज भारतामध्ये भाजप आल्यापासून न्यायव्यवस्था असेल, पत्रकारिता असेल, लोकप्रतिनिधी असतील किंवा त्या ठिकाणच्या सरकारी यंत्रणा असतील, या सगळ्यांना त्यांनी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी आणलेलं आहे. आणि याच्याच गैरवापरामुळे त्या ठिकाणी काही लोक जातात. आता प्रश्न असा आहे की लोकशाही मूल्य जर टिकवायचे असेल, आज देशाची जी परिस्थिती आहे अशा वेळेला त्यांनी पक्षाबरोबर थांबणं आवश्यक होतं. कारण आज प्रत्येकाला, मग ते वर्षा गायकवाड असो किंवा कोणी असो, या सगळ्यांना चेहरा जो दिलेला आहे तो काँग्रेस पार्टीने दिलेला आहे. पक्षाने आपल्याला आमदार बनवलं, मंत्री बनवलं, मधल्या काळामध्ये पक्ष संघटनेमध्ये काम करण्याची संधी आपल्याला दिली. आणि अशा वेळेला ज्या वेळेला पक्षाला आपली गरज आहे, आज भारत जोडो न्याय यात्राचा शेवट जो आहे तो मुंबईमध्ये होणार आहे, अशा वेळेला आपण जाणता की काही मंडळी गेलेली आहेत, परंतु काँग्रेस पक्ष हा विचार आहे आणि विचार घराघरात पोहोचलेला आहे, जो युवामध्ये आहे, महिलांमध्ये आहे, कष्टकऱ्यांमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये. आणि म्हणून मला अपेक्षा आहे की काँग्रेस मजबूतीने उभे राहील आणि मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या यात्रेसाठी आम्ही मुंबईमध्ये जोरदार राहुलजींचं स्वागत करू आणि यात्रा सक्सेसफुल राहील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
सर, सिद्दीकी म्हणतात, काय नेमकं वाटतं?
नाही, मला माहिती आहे त्यांना त्रास कुठला आहे. तुम्ही पण जर अभ्यास करून घेतला पाहिजे. त्यांनी सांगितलं ना त्यांच्या ट्विटमध्ये काही गोष्टी मी बोलू शकत नाही, बरोबर आहे. कारण ज्या तऱ्हेने सरकारी यंत्रणांचा दबाव त्यांच्यावरती असतो आणि सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून आता मला विचारायचं आहे, अजितदादांना काय त्रास होता? ते तर पक्षाचे दुसरे नेते होते ना पवार साहेबांनंतर, आणि तिथं पण उपमुख्यमंत्री होते, इथे पण उपमुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदेना काय त्रास होता?
म्हणजे सचिन जोशीला त्रास झाला म्हणजे एकनाथ शिंदेला त्रास झाला का? हा पण महत्वाचा प्रश्न आहे ना. म्हणजे त्रास असा आहे की त्रास कोणाला आहे? ईडीला त्रास आहे, तर ईडीचा त्रास आता आहे तर आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जर आपण बघितलं तर ह्या देशाच्या इतिहासामध्ये सरकारी यंत्रणाचा वापर करायचा, पक्ष तोडायचे, त्या पक्षाचं चिन्ह पण घ्यायचं. आज लोकांना सर्वसामान्य तुम्ही विचारा, लोक प्रश्न विचारायला लागलेत की हे जे चिन्ह चोरण्याचं काम झालंय, पक्ष चोरण्याचं काम झालेलं आहे. आज निवडणूक आयोगाची भूमिका काय आहे? आज निवडणूक आयोगामध्ये पंजाबमध्ये सरन्यायाधीशांना बोलावं लागलं की ही निवडणूक झाली, चुकीची झालेली आहे, त्या व्यक्तीवरती, त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करा. पण दुर्दैवाने सरकारला वाटलं नाही. म्हणजे काही विषयाबद्दल तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार बोलतच नाही. आणि बाबा सिद्दीकी भाजपाबरोबर जाणार का आता?
ताई, केसरकरांनी सुद्धा ठाकरेंवरती आरोप लावला होता की त्यांनी असं केसरकर म्हणतात की मातोश्रीला खोके घेतले जायचे मंत्रिपद देण्यासाठी.
केसरकर बोलताय? अच्छा, केसरकरांना माझा प्रश्न आहे, उद्धव ठाकरेंबद्दल तुम्ही त्यांच्याशी बोला. माझा मुंबईकर म्हणून तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही आमचे पालकमंत्री आहात ना, तुमची भूमिका पालकमंत्री म्हणून काय असलं पाहिजे? किंवा पालकमंत्री म्हणजे अर्थ काय? पालकचा अर्थ काय? माता आणि पिता ह्यांना आम्ही पालक म्हणतो. तुम्ही मला सांगा, मुंबईमध्ये तुम्ही पालकमंत्री या नात्याने किती भेदभाव केला? खरं तर मुंबईची स्वायत्तता आणि मुंबई महानगरपालिकेचं अस्तित्व तुम्ही धोक्यात आणलं आणि तुम्ही पालकमंत्री म्हणून तिथे बसलात. तिथला निधी तुम्ही सत्ताधाऱ्याला दिलात. तो जो फंड होता तो मुंबईकराच्या हक्काचा फंड होता, त्या मुंबईच्या फंडाचं काम लोकांमध्ये व्हायला पाहिजे होतं. तो काय तुमच्या पार्टीचा फंड नव्हता, मग तुम्ही पार्टी फंड म्हणून का दिला? असं आहे ना, त्यांनी पहिल्या प्रश्नाची उत्तर द्यावी की त्यांनी डीपीडीसी मधून किती विरोधी पक्षातल्या आमदारांना निधी दिले, किती मुंबई महानगरपालिकेचे निधी दिले. आणि मला असं वाटतंय की जेव्हा तुम्हाला 50 खोके मिळाले, तुम्हाला एक खोक्याचं काय बोलताय? तुम्ही माहिती घ्या, बीजेपीच्या आमदारांना किती निधी मिळाले, किती त्या ठिकाणी कामं झाली. आम्ही तर सांगितलं त्याच्यावरती व्हाईट पेपरच काढा. आणि एवढे आमदार तोडतायत, एवढे नगरसेवक तोडतायत, एवढे पक्ष तोडतायत, पण मुंबई महानगरपालिकेच्या आणि इतर ठिकाणच्या महानगरपालिका नगरपालिकेचे इलेक्शन का घेत नाहीत? एका ठिकाणी 400चे पार भेटतात आणि दुसऱ्या ठिकाणी पक्ष फोडीचं राजकारण करतात. ते कुठलं राजकारण आहे मला नाही कळत आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, गणपत गायकवाड ज्यांनी गोळीबार केला त्यांच्यावरती भाजपने अद्यापही पक्षांतर्गत कोणती कारवाई केलेली नाही.
एवढी मस्ती कशी काय आली? पहिला प्रश्न आहे माझा. मला सांगा, आमदार जातो पोलीस निरीक्षकासमोर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतो. खरं तर होम मिनिस्टरने या संदर्भामध्ये बोललं पाहिजे, राजीनामा द्यायची भूमिका घेतली पाहिजे, कारण नैतिक जबाबदारी आमदार करतो ही गोष्ट. असंच एक कृत्य सदा सरवणकरांनी केलं, काय त्यांच्यावर कारवाई झाली?
हे आपलं Maharashtra आहे की बिहार आहे? आता मला सांगायला पाहिजे, बिहार पण सुद्धा आला, तुम्ही Maharashtra ची परिस्थिती काय करून ठेवली? Maharashtra मध्ये आमदार गोळ्या मारतायत, बरं गोळ्या संपल्यानंतर बंदुकीने मारतायत आणि त्या ठिकाणी लोक बघतायत. ही दुर्भाग्यपूर्ण परिस्थिती आहे Maharashtra च्या इतिहासामध्ये. मी पुन्हा एकदा बोलते, राजकारण गलिच्छ राजकारण करण्याचा, राजकारणाची जी प्रतिमा होती किंवा राजकारणाची जी गरिमा होती, जी अभिभाषा होती, ती त्या ठिकाणी बदलण्याचा, पक्ष फोडण्याचा ही किती मोठी पातकं आहेत. शेवटी ह्याला तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. इतिहास तुम्हाला विचारणार आहे प्रश्न की तुम्ही ज्या तऱ्हेने काम करत चालला आहात हे इतिहासाला, संविधानाला आणि येणाऱ्या काळामधल्या पिढीच्या राजकारणात जी भविष्यात येणार आहे त्यांच्यासाठी योग्य नाहीये, असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
ताई, राज्यसभाच्या निवडणुका
मला जिशान सिद्दीकींनी सांगितलं मी काँग्रेस बरोबर आहे, मी त्यांच्या शब्दावर विश्वास करते. कारण जसं मी सांगितलं की राजकारण हे शब्दाचं असतं, राजकारण एकनिष्ठेचं असतं आणि पक्षाचं असतं. ज्या पक्षाने तुम्हाला 26व्या 27व्या वर्षी आमदारकी दिली, ज्या पक्षाने तुम्हाला युथ काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं, त्या पक्षासाठी वफादाराने उभं राहणं, इमानदारीने त्या पक्षासाठी मतदान करणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे.
Thank you.